Guys, hey guys, hey guys, guys, hey guys, hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि मी आज आलो आहे गेटवेला आणि गेटवेवरून कुलाब्याला जाणार आहे, कारण आज आहे होळी. आणि दोन मला कमेंट आलेले आताच, एक आर एस काहीतरी होतं आणि एक पूजन म्हणून दोघांची कमेंट होती की होळीची सुद्धा व्हिडिओ पाहिजे, तर त्यांच्यासाठी. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्हीसुद्धा कमेंट करा. आणि मी आज आलो आहे कुलाब्याला, जा जाईन आता पाच मिनटात जाईन मी कुलाब्याला. जरा आता पप्पांना भेटतो आणि पुढचा व्ह्यू काय धमाल होणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर लवकरच जाऊयात आपण. तर मित्रांनो, मी फायनली कुलाब्याला पोहोचलो आणि इथून समुद्राचा व्ह्यू एकदम जवळ दिसतोय. आणि मी आता जिथे आहे तो भागेशदाच्या घरी, आणि तुम्हाला तर दाखवतो झूम करून आपण किती किनाऱ्याच्या जवळ आहोत. तर लगेच दाखवतो तुम्हाला हा व्ह्यू कसा आहे. आणि दिवसा खूप छान वाटेल, पण आता रात्रीचा सुद्धा खूप छान वाटतोय. अरे शेट, एक जुना पुराना कपडा भांडी.
गावातून आली मला तार, आज माझे मामा येणार. मामाची मुलगी मोठी, ठेवलाय माझ्यासाठी. अरे मामाची मुलगी मोठी, ठेवलाय माझ्यासाठी. अरे उद्या ती माझी होणार, मामा मला सासरा होणार. उद्या ती माझी होणार, मामा माझा सासरा होणार. गावातून आली मला तार, आज माझे मामा येणार. अरे गावातून आली मला तार, आज माझे मामा येणार. मामाचा बंगला मोठा ठेवलाय माझ्यासाठी. अरे मामाचा बंगला मोठा ठेवलाय माझ्यासाठी. अरे उद्या तो माझा होणार, मामा माझा नोकर होणार. अरे उद्या तो माझा होणार, मामा माझा नोकर होणार. गावातून आली मला तार, आज माझे मामा येणार.
मित्रांनो, तुम्हाला अशा जागोजागी होळी पाहायला मिळतील, या गल्लीतून त्या गल्लीत, आणि बाजूबाजूलाच असे दोन दोन होळी आहेत. तिथे समोर सुद्धा चालू आहे, तिथे सुद्धा पेटलेली होळी, मागे सुद्धा. म्हणजे इथे कुलाब्यात आल्यावर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी होळी पाहायला मिळेल. खूप छान असा एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटतं, अजूनसुद्धा तिथे जळते. तर हा उत्सव कोळ्यांचा पारंपरिक आणि मोठा उत्सव होता. तर गावा गावी जाता आलं नाही, पण कुलाब्यात येऊन गावची मज्जा अनुभवता आली, खूप छान वाटतं. आणि तुम्हाला अजूनसुद्धा दाखवतो कसं वातावरण आहे कुलाब्यामध्ये, तर पाहूयात आपण.
J N G.
मित्रांनो, कुलाब्यात येऊन खूप छान एक्सपिरियन्स होता आणि खूप धमाल केली. आता कौशिक दादा आणि भागेश दादा सोबत आहे माझ्या. तर तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर.
हा, आणि गावच्यासारखी
मजाच मजा, गावची आठवण ताजी झाली.
गावाची मजा वेगळी असते, आता इथे अनुभवलं पण पण इथे पण खूप छान वाटलं, इथे धमाल केले. हा फुल. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर कमेंट पण भरभरून करा, तुम्हाला कोणती व्हिडिओ पाहिजे, कोणत्या टॉपिकवर पाहिजे, हां लाईक पण करा.
लाईक पण करा, लाईक पण करा.
तर पुन्हा मिळत असेच काही खास व्लॉगमध्ये, तोपर्यंत घेतो रजा. Tata, bye bye.